म्हणून देवबाप्पा कुठे आपला? देवबाप्पा तिकडं आहे. बाप्पा कर, बाप्पा कसे करते, कसं करते? देवबाप्पा कर, देवबाप्पा कर. इथे तसं नाही, हे ठेव खाली. कर देवबाप्पा कर, देवबाप्पा कर, देवबाप्पा कर ना. हां, देवबाप्पा कर. एका हाताने नाही करायचं, <coughs> दोन हाताने करायचं. देवबाप्पा कर, तू कर, देवबाप्पा कर. एका हाताने नाही बाबू, दोन हाताने करतात. कसं करतात असं? <coughs> देवबाप्पा तू कर, कर कर. देवबाप्पा कर ना, कर ना, कर ना देवबाप्पा, देवबाप्पा कर ना, देवबाप्पा. <coughs> म्हणू.
सकाळी उठल्यानंतर मग थोडा वेळ मायरासोबत खेळून मायराला दिलं तिच्या पप्पाकडं.
मन्नू.
आंघोळ वगैरे झाली मायराची, तिला तिचं आवरून तिच्या पप्पाकडं दिलं. तिच्या पप्पा तिला नादी लावत होते.
मन्नू.
खाली स्कूटीवर तिला बसवलं होतं. समोर एक आजोबा होते, त्या आजोबाला बघून ती हसत होती, त्यांच्यासोबत खेळत होती. ती जसं ॲक्टिव्हिटी करत होते तसं ती पण करायला बघायची. वरती अधूनमधून मला बघायची की मम्मा काय करते ती. तर तिला त्यांच्याकडे देऊन मला घरातला स्वयंपाक वगैरे करायचा होता. स्वयंपाक गुरुवार होता म्हणून आम्ही सगळेच लवकर उठलो होतो. सगळ्यांच्या आंघोळ वगैरे झालं होतं. बाबू पण माझ्यापाशीच होता. पहिल्यांदा तर मी आंघोळ करून घेतली होती, नंतर मायराला घातली होती. बाबू आणि तिच्या पप्पांनी पण आंघोळ करून केली होती. आज गुरुवार होता, मला पूजा पण करायची होती आणि आज मला उपवास होता, पण बाकीच्यांसाठी स्वयंपाक करायचं होतं. बाकीचे म्हणजे फक्त बाबूचे पप्पा. मायरा पण खिचडी खाते आणि बाबू पण खिचडी खातो आणि मी माझ्यासाठी खिचडी भिजायला घातली होती. तर पहिली तर देवपूजा करून घेतली. देवपूजा करून मग म्हणलं त्यांच्यापुरतं लगेचच सकाळी सकाळी स्वयंपाक करून घ्यावा, कारण एकदा स्वयंपाक मागं पडला ना ते स्वयंपाक तसंच मागं पडतो आणि दुपारी करायचा म्हणलं की कंटाळा येतो. सगळं काम आवरून स्वयंपाक करायचा म्हणलं की परत लगेचच कंटाळा येतो. म्हणून म्हणलं लागलीच देवपूजा झालं की नाश्त्याची तयारी केली, नाश्ता बाबूला दिला आणि म्हणलं लगेचच स्वयंपाक करून घ्यावा. देवपूजामध्ये आज गुरुवार असल्यामुळं, मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार असल्यामुळं महालक्ष्मीची पण पूजा होती आणि स्वामींची पण पूजा होती. पण तो व्हिडिओ मी संध्याकाळी शूट करणार आहे. ही फक्त माझी सकाळची पूजा होती, तीच मी तुमच्यासोबत शेअर करते. म्हणजे फक्त दिवाबत्ती लावली आणि लगेचच मी स्वयंपाकाला गेले. स्वयंपाकामध्ये आज चपाती केली होती आणि एकट्यासाठी काय भाजी करायची म्हणून मग मी त्यांना म्हणलं होतं की बेसनपोळी होती, ती बेसनपोळी मग बाबू पण खातो आणि त्यांचे ते पप्पा पण खातात, म्हणून मी बेसनपोळीच करायचं ठरवलं होतं. पण ते म्हणले की नाही बेसनपोळी नको, बेसनपोळीची आमटी कर. मग बाबूसाठी एक बेसनपोळी केली आणि त्यांच्यासाठी बेसनपोळीची आमटी केली. दोन तीनच चपात्या, या अशा मोठ्या चपात्या केल्यावर 2 ते 3च चपात्या लागतात, कारण एक खा आणि गपरा अशा माझ्या मोठ्या मोठ्या चपात्या असतात. मी बारामती साईडच्या असल्यामुळे आमच्याकडे एकदम तवा भरून चपात्या आणि त्यात शेतकऱ्याची मुलगी असल्यामुळे शेतकऱ्यांना म्हणजे कामगारांना पण जेवण द्यायचं, त्यासाठी मग आम्हाला अशी सवय लागलेली आहे तवा भरून चपाती खायची. हा आटा आहे तो आशीर्वाद आटा आहे. माझं पीठ संपलेलं आहे म्हणून मी 1 किलो पीठ आणलं होतं. पण कोणी म्हणतं आशीर्वाद आट्याची चपाती एकदम कडक कडक होतात, पण अजिबात नाही. बघा किती टम्म अशी एकदम गुबगुबीत चपाती फुगलेली आहे.
स्वयंपाक वगैरे झाला, सगळं काम झालं, म्हणलं थोडंसं शूट करावं. त्यासाठी मग हे मला मिशोकडून रिसीव्ह झालेला एक गाऊन आहे, तुम्ही पाहू शकता. ही गाऊन टीच केलेला नाही आहे मी, मला खूप मोठा होतो, XXXL आहे आणि माझी साईज आहे ती L आहे. तर मी पाठीमागं आहे तर क्लचर लावलेला आहे आणि थोडंसं म्हणजे फोटोशूटसाठी मी तात्पुरतं म्हणजे फिटिंग करून घेतलेलं आहे. फिटिंग म्हणजे फिटिंग नाही केली, पण पाठीमागं मी असं क्लचर लावले. पाठीमागचं मी तुम्हाला दाखवत नाही, त्यासाठीच दाखवत नाही की पाठीमागं मी 4-5 क्लचर लावून अशी फिटिंग केलेलं आहे. छान असं मी शूट केलं, बघा किती छान असं दिसतंय. हा ड्रेस आहे तो फक्त 3.
बघा मला मन्नू कशी खाऊ घालते मुरमुरे, बघा मला ती मुरमुरे चारती. दे मन्नू दे, आ ते नाही ते नाही, मुरमुरे मुरमुरे. बघा बरोबर पकडती. मला चार ना, मला मला नाही देत. खा खा खा, तू खा तू खा तू खा तू खा तू खा. मला दुसरं चार, ही तू खा, मला दुसरं चार ओके दे. तर आता तिला सगळं कळतंय. ते अशी तिला काय खायला दिलं ना ते आपल्याला चारायला जाते. बघा. आणि व्हिडिओ काढलेला तर लगेच कळतं. जेव्हा आपण व्हिडिओ असे किती नखरे करण, पण तिचा व्हिडिओ काढायचा म्हटलं ना मग ती अजिबात म्हणजे काहीच रिॲक्शन देत नाही, एक तर गंभीर उभा राहते. बघा आता कशी, आता कुठनं मूड आलाय काय माहिती तिला. बघ मन्नू मन्नू हाय कर हाय कर हाय कर ना, सकाळी पण तू हाय नाही केलं. हाय कर हाय कर उय्या.
रात्री जेवण वगैरे झाल्यानंतर कपड्याच्या घड्या घालायच्या राहिल्या होत्या, मी तशाच आणून टाकल्या होत्या गलीच्यावरती. मग रात्री जेवण करून म्हटलं घालावं, तर मी कपड्याच्या घड्या घालत होते आणि मायरा विस्कडत होती, तुम्ही पाहू शकता. तर असा होता माझा आजचा दिवसभरचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि माझी मुलगी मायरा ही तुम्हाला कशी वाटते तिची रिॲक्शन मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.